हर हर छत्रपती शिवाजी महाराज की.
विधानसभा निवडणुकीपूर्वी आपल्या नेत्याला दिलेला शब्द खरा ठरावा यासाठी शेखर गोरे यांचे कार्यकर्ते आज शंभू महादेव चरणी लीन झाल्याचं पाहायला मिळालंय. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू शेखर गोरे यांना विधानसभा निवडणुकीपूर्वी आमदार करण्याचा शब्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला होता. त्यानंतर जयकुमार गोरे यांना पाठिंबा देत मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्यासाठी शेखर गोरे यांनी जीवाचं रान केलं होतं. आता शेखर गोरे आमदार व्हावेत म्हणून कार्यकर्त्यांनी शंभू महादेवाला दुग्धाभिषेक घालून साकडं घातलाय. यावेळी Mandeshi Avajशी बोलताना कार्यकर्त्यांनी भावना व्यक्त केल्यात. कार्यकर्ते काय म्हणालेत पाहूयात.
आज शिंगणापूर या ठिकाणी सन्माननीय शेखरभाऊ गोरे यांच्यावरती प्रेम करणारे सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या वतीनं या ठिकाणी महादेवाला या ठिकाणी अभिषेक घालण्यात आला. अभिषेक घालण्याचं मूळ कारण असं होतं की राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सन्माननीय शेखरभाऊ गोरे दोन हजार दहा पासून या राजकारण राज सक्रिय राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि या राजकारणामध्ये सक्रिय असताना बऱ्याच ठिकाणी राजकारणामध्ये पडझड होत असते आणि या पडझडीमध्ये शेखरभाऊंवरती बऱ्याच ठिकाणी अन्याय करण्यात आला. बऱ्याच पक्षातील बऱ्याचशा नेत्यांकडून मोठमोठ्या प्रकारे अन्याय करण्यात आला. त्यांनी फक्त त्यांचा वापर करून घेतला आणि असाच प्रत्येक ठिकाणी वापर होत असताना सन्माननीय शेखरभाऊंचं योगदान हे कुणीही विसरू नये यासाठी आज आम्ही शंभू महादेवाच्या चरणी आलो आहे आणि या ठिकाणी इथले ग्रामस्थ आणि शेखरभाऊंवरती प्रेम करणारे तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी महाआरती महाअभिषेक या ठिकाणी शंभू महादेवाला साकडं घातलेला आहे की राजकारणामध्ये सन्माननीय शेखरभाऊंचा आजपर्यंत फक्त वापर करून घेतला तर आता कुठल्याही नेत्याने वापर न करता देव आपल्या महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्यावरती खरं तर दोन हजार चौदा पासूनच भाऊंचा खूप मोठा विश्वास होता. मात्र राजकारणातील आणि तालुक्यातील काही घडामोडी आणि घरातील मोठा संघर्ष आणि हा गेल्या बारा वर्षातील एक मोठा संघर्ष सन्माननीय फडणवीस साहेबांच्या मदतीनं थांबला आणि या यावेळेस आम्ही सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री, पंचायत राज मंत्री सन्माननीय जयकुमार गोरेभाऊंना खूप मोठ्या प्रका- प्रकारे मदत केली आणि जयकुमार गोरेभाऊंना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणलं. आणि हे निवडून आणताना त्या अगोदर सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला एक बोल दिला होता की सन्माननीय शेखर भाऊंना विधानसभेमध्ये काम करण्याची संधी आम्ही त्यांना देऊ. एक चांगलं उमदा युवा नेतृत्व पुढे येत आहे आणि या नेतृत्वाला आम्ही कधीच पाठीमागे जाऊन देणार नाही, अशा प्रकारची जबान, अशा प्रकारचा बोल सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री साहेब यांनी दिला आणि ते हा बोल पाळतील. कारण पाठीमागे शरद पवार साहेब असतील आणि विविध पक्षाचे नेते असतील यांनी फक्त भाऊंच्या ताकदीचा आणि एक नेतृत्वाचा फक्त फायदा करून घेतला आणि कोणत्याही प्रकारची मदत सन्माननीय शेखर भाऊंना केली नाही. त्यामुळं हे नेतृत्व स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर काम करतंय, या माणदेशाचा दुष्काळ मिटवण्यासाठी प्रयत्न करतंय. अशा नेतृत्वाला येणाऱ्या विधानसभे येणाऱ्या काळामध्ये विधानसभेमध्ये काम करण्याची संधी फडणवीस साहेबांनी सांगितलं की मी देऊ आणि आम्ही आज या ठिकाणी महादेवाला साकडं घातलंय की तो ज्यांनी दिलेला जो बोल होता तो त्यांनी तो लवकरात लवकर पूर्ण करावा, ही एक आमची माफक अपेक्षा आहे. कारण फडणवीस साहेब ज्या प्रकारे बोलतात त्या प्रकारे ते काम करून दाखवतात आणि त्यांनी मागच्या पाच वर्षामध्ये ते काम कसं करतात त्याचं एक चुणूक या महाराष्ट्रात दाखवलेली आहे. आणि सन्माननीय शेखर भाऊंना लवकरात लवकर आमदार करून तो ते दिलेला बोल पाळतील एवढीच एक अपेक्षा आम्ही या महादेवाला साकडं घातलं आहे की ती लवकरात लवकर अपेक्षा पूर्ण व्हावी.
हिंदुस्थानाचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या यांच्या आराध्य दैवत असणारे आपलं शिखर शिंगणापूरचा महादेव शंभू महादेवाचं मंदिर या ठिकाणी आम्ही आज सर्व शेखर भाऊ प्रेमी कार्यकर्ते एकत्र झाले आहोत. ह्याच्या मागचा उद्देश एकच आहे की आतापर्यंत भाऊनी मान खटावमध्ये कोणतेही पद नसताना प्रत्येक अडीअडचणी सोडवलेल्या आहेत. कोणतीच अशी अडचण नाही की ती भाऊनी सोडवली नाही. परंतु आता ज्या अनुषंगाने जे आपले माननीय मुख्यमंत्री असतील त्यांनी जो शब्द दिला होता की भाऊंना विधान परिषदेवरती घेतलं जाईल असा जो त्यांनी काही तो शब्द दिला होता तो शब्द त्यांनी सत्यात उतरवावा अशी आमची सर्वांची मागणी आहे. त्यासाठी आम्ही सर्वांनी शंभू महादेवाकडे साकडं घातलेला आहे की लवकरात लवकर तो शब्द त्यांनी पूर्ण करावा.
ते माननीय शेखरभाऊ गोरे यांना सातत्यानं मान खटावमध्ये काम करत असताना त्यांनी स्वखर्चानं बहुत काम भरपूर कामं केलेली आहेत. तरी आम्ही अ, शेखरभाऊ गोरे यांच्यावर प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी शंभू महादेवाला हे हे फक्त प्रार्थना करतो की आमच्या शेखरभाऊ गोरे यांना आतापर्यंत बऱ्याच अधिक बऱ्याच अ, नेत्यांनी फसवलेलं आहे. तर आता माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो शब्द दिलाय ते शब्द त्यांनी पाळून शेखरभाऊवर जो झालेला पाठीमागचा अन्याय आहे ती दूर करावा, एवढ्यासाठीच आम्ही सर्वांनी मिळून महादेवाच्या चरणी अभिषेक अर्पण केलेला आहे. धन्यवाद.
महादेवाच्या नगरीमध्ये शेखरभाऊवर प्रेम करणारे शेखरभाऊ प्रेमी आज इथं शंभू महादेवाला अभिषेक घालून व एक माननीय माननीय मुख्यमंत्र्यांनी जे विधान परिषदेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जो शब्द दिलता की भाऊ तुम्हाला एक जबाबदारी आम्ही देऊ, त्या जबाबदारीचं फडणवीस साहेबांनी पूर्ण करावी या अपेक्षेनं आम्ही सर्व शेखरभाऊवर प्रेमी करणाऱ्या लोकांनी असा संकल्प केला की महादेवाला अभिषेक घालून फडणवीस साहेबांना एक शेखरभाऊवर प्रेम करणाऱ्या लोकांचं निवेदन फडणवीस साहेबांपर्यंत पोहोचवू. आणि खरं तर गेली चौदा वर्ष ज्या माणसानं स्वतःच्या स्वखर्चातून जनतेची सेवा केली त्या सेवेचं कुठंतरी सार्थक व्हावं व त्यांना न्याय मिळावा हीच अपेक्षा माननीय फडणवीस साहेबांकडून व्हावी.
जय शंभू महादेवा. आमच्या शेखर भाऊंना आतापर्यंत बऱ्याच जणांनी आश्वासन दिले, आता देवेंद्र भाऊ मुख्यमंत्र्यांनी आश्वासन जे दिलंय ते पूर्ण करावं यासाठी आम्ही संकल्प अभिषेक आपल्या चरणी करत आहे. हर हर.